प्रसिद्ध पैलवान तीन वेळा महाराष्ट्रात satara जिल्ह्याला पदक देणारे हे जयदीप गायकवाड, काका पवारांचे पट्टे, काका पवार हे बिराजदार बाबांचे पट्टे.
आला का संदीप मोठे? संदीप मोठे आला का?
आलाय आलाय आलाय, चालू करा.
या मग इकडे या, या तिकडे या.
हा,
एक देखना पलवान वयाच्या चौथ्या वर्षी बापाचं छत्र हरपला. आईनं दुसऱ्याच्या बांधाला रोजगार करून पैलवान घडवला. दुष्काळ पट्ट्यातील जत तालुक्यातला कंटीचा महाराष्ट्र केसरीच्या गाडीला हात घातला. सांगली जिल्ह्याचा शतकिरण संदीप मोठे, भोसल्यांचा शहाजी नाना पवार पारगावकरचा पट्टा आणि विरुद्ध मुन्ना झुंजके मुळशी तालुक्यातला हा पैलवान.
आणि
2023चा अधिवेशन कोथरूडचा मुरली अण्णा मोहोळ यांनी घेतलेला. याच मुन्नानं गाजवलं आणि पुणेकरांच्या दोन्हीही पोरं मेहनती आणि कष्टाला. जयदीप गायकवाड,
झुंजूर के झुंजार लढवई आहे तो झुंजार लढवय्या.
जयदीप गायकवाड त्या कुस्तीला सरपंच म्हणून लाभलेला आहे.
जयदेव गायकवाड यांचा आज स्वतःच शैक्षणिक संकुल आहे.
गणेश कुंकोले पिंपरीचा चला. शुभम सताळे आपण आकड्यावरती या आता. या वेळ लावू नका. 2 लाख रुपये रकमेसाठी आपली कुस्ती आहे.
माऊली कोकाटे बिना, किरण भगत, संदीप बडवान, अमोल नरळे, कपडे का अविनाश पाटील कपडे घालून चला. माऊली कोकाटे बिना, किरण भगत, संदीप बडवान,
झुंजूरके लढायला लागलेला आहे. पैलवान शिवरामदादा तालीमला सराव करणारा अभिजित खटके, महाराष्ट्र केसरी अभिजित खटकेचा पट्टा आहे आणि अशी कुस्ती प्रारंभ झाला.
या पैलवानावरती काय गावात शेवट होतो ती पोरं इथं 8-10 नंबरला खेळत.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
गौतम बाबा,
तिकडं
जयदीप गायकवाड त्या कुस्तीला पंच आहेत.
गौतम बाबा बरोबर का? या पोरांवरती काय गावात शेवट होतो ती पोरं इथं 8 आणि 10 नंबरला खेळायला लागते.
फलटणला स्वतःचं कुस्ती संकुल असे हे जयदीप गायकवाड.
ही किमया, ही कसब अभयसिंह दादांचं.
चौदंडी चालू झाले तिथं.
उद्योग क्षेत्रात कार्यरत राहताना कीर्तिमानी झाल्यानंतर आपलं गाव, आपला तालुका सुधारला पाहिजे. गोरगरिबांच्या जीवनामध्ये नंदनवन फुलावा ह्याच्यासाठी एका उद्योजकाने स्वतःला वाहून घेतलं.
आला
स्वर्गीय पिंटू दादा गेल्यानंतर, सभापती गेल्यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये या तरुणानं उडी घेतली, उद्योजकानं उडी घेतली.
सुदर्शन
कमी करा madha_loksabha मतदारसंघामध्ये इच्छा उचलण्याचा प्रयत्न.
ठेवलेला तिकडं सुदर्शन
प्रशांत शिंदेच्या कुस्तीला पंचायत
मुन्ना चौधरी संदीप
गायकवाड.
तिकडे अधिक तात्या पंचवून आहे, आणि खांडेकर पैलवान पंचवून आहे, तिकडे तानाजी चौधरी पंचवून आहे, मध्यभागी पांडुरंग मांडे पैलवान पंचवून आहे. असा पंचांचा संच लाभलेला आहे आणि यांच्या उपस्थिती मैदानामध्ये शोभा आलेली आहे. गणेश कुंकोले, गणेश कुंकोले.
आणि साताऱ्याच्या मातीतला 17 महाराष्ट्र प्रशांत शिंदे जागणगावकर.
सातारकर मंडळी टाळ्या तर करा की त्या लेकरासाठी. गेली 15 ते 20 वर्ष या मातीत तो झंझावत राहिला. ही किती वर्षाची साधना? 10-12 वर्षाची साधना, तेव्हा एवढा मोठा पैलवान.
औंधातनं चाकणगाव लागतं, तिथं त्याचं गाव. औंधातनं पुसेगावकडे जाताना असा गरीबा घरचा पोरगा विजयी झाला.
चला चला, गणेश कुंकुले. satara जिल्ह्याचा सुप्रसिद्ध पहलवान, 2022च्या अधिवेशनामध्ये 97 किलोचं सुवर्ण पदक या satara जिल्ह्याला मिळवून देणारा गरीबाच्या घरातला चलताना मेहनती पहलवान गणेश कुंकुले आपण या. इंद्रायणी हॉस्पिटल तिघांची इथं स्टाफ आलेले आहेत. पालकमंत्री तज्ञ MD Manoj Kumar Khare doctor इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.